नमस्कार, आणि आपण पाहता सरकार लाईव्ह न्यूज, स्वतंत्र प्रतिकारची जी बुलंद आवाज सरकार लाईव्ह न्यूज. उमरखेडमध्ये रात्रीपासून सुरू असलेल्या ढगफुटीसारख्या पावसामुळं लेडी नाल्याला पूरस्थिती निर्माण होऊन नाल्याला लागत असलेल्या वार्डात राहणाऱ्या नागरिकाच्या घरात पावसाचे पाणी शिरत असून लोक घाबरलेल्या अवस्थेत आपल्या घरातले सामान व पशुपाल्यांना सुरक्षित स्थळी हलवत आहे. ढाणकी रोड सिमेंट रस्त्यावर पावसाचे पाणी साईडकडच्या दोन्ही नालीतून पाणी ओव्हरफ्लो होऊन लोकवस्तीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या मार्गाने वार्डात राहणाऱ्या नागरिकांच्या घरात शिरत आहे. वार्ड परिसर तळ्याच्या स्वरूपात दिसत आहे. ही स्थिती पाहून शासनाने ताबडतोब दखल घेतली आणि हापसे पटवारी साहेबांनी मुर्तुजा नगर वार्डाचा सर्वे केला आणि आता लाभार्थी अनुदानाच्या अपेक्षित आहे.
SARKAR LIVE NEWS.